शिर्डी शहरात शनिवारी संध्याकाळी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शिर्डी आणि परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले. अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे सीमावर्ती भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून काही भागात ही परिस्थिती भीषण स्वरूप धारण करत आहे. शहरातील लक्ष्मीनगर परिसर सर्वाधिक प्रभावित झाला असून येथे पाण्याचा विसर्ग एवढा वाढला की अनेक कुटुंबांना आपली घरे सोडून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे लागले. अचानक झालेल्या या पावसाने नागरिकांना अक्षरशः हतबल करून सोडले आहे. पावसाच्या थैमानामुळे लक्ष्मीनगरसह काही वस्त्यांमध्ये पाणी घरांच्या आत शिरले, तर काही घरांचे साहित्य आणि अन्नधान्य पाण्यात भिजल्याने मोठे नुकसान झाले आहे. या संकटाच्या काळात सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत शिर्डीतील युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते प्रतीक शेळके पाटील मदतीसाठी पुढे सरसावले. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन त्यांनी आपल्या हॉटेल मंडाई पॅलेसमध्ये पीडित कुटुंबांना तात्पुरता आसरा उपलब्ध करून दिला. केवळ निवारा नव्हे, तर या कुटुंबाच्या जेवणाचीही व्यवस्था करून त्यांनी खऱ्या अर्थाने मदतीचा हात पुढे केला. दरम्यान पावसाने हैदोस घातलेल्या भागातील पीडितांनी प्रतीक शेळके पाटील यांचे मनापासून आभार मानले आहेत. अशा प्रसंगी आमच्या मदतीला ते तातडीने धावून आले, हा आमच्यासाठी मोठा दिलासा होता, असे पीडितांनी सांगितले. प्रशासनाकडूनही मदतकार्य सुरू असले तरी समाजातील अशा व्यक्तींमुळे संकटाच्या काळात आशेचा किरण दिसतो, असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. काल रात्री लक्ष्मीनगरमध्ये पाणी शिरल्यानंतर तिथल्या लोकांचे तिथं राहणं मुश्किल झालं होतं आणि त्यानंतर प्रतीक शेळके यांनी त्यांच्या मंडाई पॅलेस या हॉटेलमध्ये तिथल्या रहिवाशांची राहण्याची व्यवस्था केली. त्यापैकी काही रहिवासी आता आपल्या सोबत आहेत. ते सांगतील नेमकं काय परिस्थिती उद्भवली होती आणि नंतर मदत कशा प्रकारे झाली त्या.
काल 4-5 वाजतापासून हे पाण्याचा प्रकार चांगला चालू होता जोरात पावसाचा. मग हळूहळू हळू पाणी वाढत गेलं. आमच्या लक्ष्मीनगरामध्ये जास्त नाल्याच्या घरामध्ये जास्त हे होत गेलं. मग दादा आले, दादांसह पाहिलं, मग आम्हाला व्यवस्था केली त्यांच्या इथं. आम्हाला रूम बिम दिले, खायची प्यायची व्यवस्था. रात्री पण आमचं खूप लक्ष ठेवावं लागलं. पण 30 एक घर म्हणजे 30 एक रूम आम्हाला त्यांना राहायला दिले.
सांग, काय परिस्थिती?
रात्री दादा आमचे म्हणजे पहाटपर्यंत पाहणी करत होते. जे ज्याच्या ज्याच्या घरामध्ये पाणी घुसत होतं ते ते एक एक जण फॅमिली घेऊन इथं मंडाई पॅलेसमध्ये येत होते. दादा बोलले, तुम्ही काळजी नका करू, आपलं मंडाई पॅलेसमध्ये रूम खाली आहे, तिथे या आणि राहा. आम्ही जसं आमच्या घरामध्ये रात्री 1 वाजता पाणी शिरलं तरी सुद्धा दादांचे हॉटेलचे दरवाजे उघडेच होते आमच्यासाठी. प्रतीक दादा रात्रभर जागे आहे, कोणाला पाण्याची गरज आहे, कोणाला काय आहे, सर्वांना एकदम व्यवस्थित दिले. सकाळी सकाळी चहा नाश्ता सर्व दिलं, दुपारी जेवण पण दिलं. दादा बोलले, जेव्हा पाणीचा पूर्ण निवारा कमी होईल त्याच्यानंतरच तुम्ही जा. भांडे कुंडे आमचे सगळे पाण्यामध्ये, गुडघे इतकं पाणी आमच्या घरामध्ये झालेले. आम्ही तिथं उभा पण राहू शकत नाही आणि बसू पण शकत नाही. पण अशा परिस्थितीमध्ये दादांनी त्यांच्या हॉटेलचा विचार नाही केला, फक्त गोरगरीब लोकांचा विचार केला आणि पूर्ण रात्रभर दादा आमच्या सेवेसाठी उभा आहे. त्याच्यामुळे आम्ही दादाचे खूप आभारी आहे.
किती रूम दिले त्यांनी आणि किती लोक आलेले इथे सगळे?
इथं आतापर्यंत आहे ना 30 एक फॅमिली आलेली, 30 एक लोक आलेले, 30 एक लोकांना त्यांनी मदत केली.
30 एक कुटुंब आलेले आहे ना?
कुटुंब.
बरं.
30 एक कुटुंब आलेले, प्रत्येकाला त्यांनी रूम दिलेले आहे. लहान मुलांना खाण्याची, पिण्याची, नाश्त्याची सगळी सोय केलेली आहे. सगळं त्यांनी उत्तम व्यवस्थित केलेलं आहे.
आम्हाला भरपूर मदत केली आहे. आम्ही रातच्या धरून पाण्यामध्ये आहे, खूप पाणी आहे. आम्ही फक्त अंगावरच्या कपड्यावर निघलो. आमच्यासाठी ते रात्रभर उभे आहे पाण्यामध्ये. आम्हाला रात्रभर उभं एक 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 माणूस आहे ना पाण्यातून आणलं इकडं, त्यांच्या रूममध्ये दिलं आहे जागा आम्हाला.
हा जो पूर आहे म्हणजे या आत्ताची घटना नसून प्रत्येक वर्षी ज्या ज्या टायमाला पावसाळा चालू होतो त्या त्या टायमाला ह्या वाड्याकडील जे लोक आहे त्यांची हीच परिस्थिती राहते. प्रत्येक वर्षी ज्या टायमाला पाऊस चालू होतो, किमान 2 ते 3 तास जेव्हा पाऊस होतो त्या टायमाला प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कुटुंबाचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकजण सज्ज होतो. आणि वडा पुढं जे पूल आहे, सनन सन्ना हॉटेलकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवरील जो पूल आहे त्या पुलाचा जो नळ्या टाकलेल्या आहे त्या नळ्यामुळं खऱ्या अर्थाने इकडं पाणी येतं. पुढं जे साई संगम हॉटेल आहे तिथं जो पूल आहे त्या पुलाचा अजून बी म्हणजे पाणी पूर्णपणे त्याला बुडवण्यासाठी 1 ते 1.5 फुटाचं अंतर अजून बी बाकी आहे. खऱ्या अर्थाने फक्त या पुलामुळे हे पाणी इकडे येतंय आणि वरती जेवढं काही पाणी साचतं हा स्लोप इकडं सोडला जातो.
किती लोकांच्या घरात पाणी घुसलं इथं? कशी परिस्थिती?
आता साधारणतः कमसे कम 20 ते 25 कुटुंब प्रतीक शेळके यांच्या हॉटेलमध्ये स्थलांतर केलेले, काही जण साई आश्रमला स्थलांतर केलेले. रात्री त्यांनी कमसे कम रात्री 10:30 ते 11 वाजता ते स्वतः इथं येऊन त्यांनी प्रत्येक कुटुंब त्यांच्या हाताने इथून त्यांच्या हॉटेलमध्ये स्थलांतर केले.
काल महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार रेड अलर्ट हा जाहीर करण्यात आलेला होता. अहमदनगरच्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या कलेक्टरच्या आदेशानुसार व शिर्डी नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी दिघे साहेबांच्या आदेशानुसार इथं पावसाचा हा हाय अलर्ट केला होता. तरी पण आम्ही सावध भूमिका घेऊन काल लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये पाण्याचा वड्याला वृंदावन बंधाऱ्यात पाणी यायला चालू झाले. तसं तसं ते पाणी पुढं सरकत सरकत लक्ष्मीनगर वसाहतीपासून जाणारा तो वडा आहे, त्या वड्यामधून ते पाणी लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये रात्री 11 वाजता शिरकायला चालू झाले. त्यानंतर आम्ही मागची सावधानीची भूमिका घेता ह्यावेळेस 18-19 कुटुंब रात्री 11ला स्थलांतरित केले व त्यांना साई आश्रम इथे न हलवता आमच्या प्रायव्हेट हॉटेल इथे त्यांचं मुक्कामाची व्यवस्था केली व रात्रीची जेवणाची, सकाळची नाश्त्याची साईबाबा संस्थांमार्फत इथं साधारणतः 650 पाकिटं हे साईबाबा संस्थांमार्फत लक्ष्मीनगर इथे वाटण्यात देण्यात आले.
आता हा जो नाल्याचा प्रश्न आहे, दरवेळेस इथं पाणी भरतं या रोडला, तर याच्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे, काय मागणी काय आहे तुमची याच्यासाठी?
खरं तर ह्या ना ना दरवेळेस दर पावसाळ्यामध्ये इथं नाल्याला पाणी पूर येतो. तर इथं विनंती एवढीच आहे की नगरपालिकेमार्फत वेळोवेळी ड्रेनेजची साफसफाई, पुढील काही नळ्यांची ब्लॉकेज काढणे, कचरा दर पावसाळ्याच्या आधी वडा नाल्या साफ करणे, तसेच इथं जी उंची ज्या वड्याघरच्या भागाचे लोकांची जी घराची उंची हे नगरपालिकेमार्फत कसं त्याचं उंची वाढवता येईल किंवा त्या रोडचं कसं किंवा त्या वड्याला लगत जी कुपोषित भिंत आहे ती भिंतला कसं ते अजून मजबूत करता येईल व पाणी इकडे येता येणार नाही, हेच नगरपालिकेमार्फत CO साहेबांना विनंती राहील.
शिर्डीत झालेल्या या अवकाळी पावसाने शहरातील निचरा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. प्रत्येक वर्षी अशा प्रकारचे पाणी साचण्याचे प्रकार घडतात, मात्र यावर कायमस्वरूपी उपाययोजना होत नाही, अशी ही नाराजी नागरिकांमध्ये आहे. या पावसामुळे अनेकांच्या संसारावर पाणी फिरले असून नुकसानाचे प्रमाण मोठे असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शहरातील पाणी साचलेल्या भागात प्रशासनाकडून मदत कार्य सुरू आहे. दरम्यान सामाजिक संस्था आणि स्वयंसेवक देखील या मदत कार्यात सहभागी झाले आहेत. प्रतीक शेळके पाटील यांच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांनी दाखवलेला पुढाकार हा या संकटात दिलासा देणारा ठरला आहे. शिर्डीकरांसाठी अवकाळी पावसाने मोठा धक्का दिला असला तरी समाजातील काही व्यक्तींनी दाखवलेल्या संवेदनशीलतेमुळे पीडित कुटुंबांना नव्याने उभे राहण्याचा विश्वास मिळत आहे.